नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर अजय रमेश कोठारी. मी संचेती हॉस्पिटल पुणे येथे स्पाईन स्पेशलिस्ट म्हणजे मणका विकार तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. आज मी एक फार महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहे आणि ते म्हणजे की 99% Slip Disc हे आपण विना ऑपरेशन बरं करू शकतो. म्हणजेच काय, तर 99% of the slip discs can be treated without surgery. हे मी कशा आधारावरती बोलतो हे जाणून घेऊया. Slip Disc काय आहे ह्याचं व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, तर ज्यांनी ते बघितलं नसेल ते माझ्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन Slip Disc काय आहे, त्याची कारणे काय आहेत ते व्हिडिओ ते जाऊन बघू शकतात. जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की स्पाइन ह्याची रचना म्हणजे एक मणका दुसऱ्या मणक्यावरती रचला गेलेला आहे आणि दोन मणक्यांमध्ये इथे गादी असते ज्याचं काम कुशनिंगचं असतं. ही जी गादी आहे, जेल आहे, कुशन आहे, ते म्हणजे एक जेल सारखं मटेरियल आहे आणि त्यामुळे जेव्हा त्याच्यावरती अतिरिक्त भार पडतो ती गादी बाहेर येऊन आपल्या नसांवरती दबाव द्यायला सुरुवात करते. त्याची लक्षणे माहिती आहेत आपल्याला की कंबर दुखते, कंबर दुखीपासून खाली पायात वेदना जातात, पायाला मुंग्या येतात आणि लेटर स्टेजेसमध्ये पायाला कमजोरी येते, आपल्या संडासचा लघवीचा ताबा सुटतो. हे सगळे प्रॉब्लेम्स या स्लिप डिस्कमध्ये बघायला मिळतात. Slip Disc म्हणजे तो जो जेल बाहेर आलेला एक भाग आहे तो एक स्पॉन्जी स्ट्रक्चर असतो, ते काही असं दगड नाही आहे पण ते जिलॅटिनस मटेरियल आहे आणि जेव्हा ती डिस्क फुटून नसांवरती दबाव देते तेव्हा <clears throat> सर्वप्रथम त्याला रेस्टची गरज असते, म्हणजे विश्रांतीची गरज असते. काही पॅरामीटर्स आहेत की ज्यामध्ये आम्ही सांगतो की तुम्ही सेफली विना ऑपरेशन पुढे जाऊ शकता. ते पॅरामीटर्स म्हणजे की आपल्या पायाची मुवमेंट चांगली होते, की कुठे पायात कमजोरी नाहीये, चालताना आपण लडखडत नाही आहोत, ही पहिली गोष्ट. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या लघवीचा ताबा, संडासचा ताबा हा व्यवस्थित आहे. पायामध्ये किरकोळ मुंग्या आपण समजू शकतो, पण मुंग्याचं प्रमाण इतकं वाढलंय की दोन्ही पाय अतिशय जड पडलेत आणि आपल्या संडास लघवीची जी जागा आहे त्याच्यामध्ये बधिरता आहे. हे सिम्पटम्स थोडे सिरियस असतात आणि अशा परिस्थितीत आपण नक्कीच आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. तर मेजॉरिटी स्लिप डिस्कमध्ये आपण जेव्हा आपल्याला सिम्पटम्स जाणवतात, जसं की कंबर दुखते, कमरेचं दुखणं आपल्या पायात जायला लागतं, तेव्हा सर्वप्रथम ट्रीटमेंट त्याला असते ते म्हणजे रेस्ट, की सुरुवातीला कंप्लीट बेड रेस्ट घ्यावी. रेस्टने काय होतं की जसं मी म्हणतो की जर माझ्या हाताला फ्रॅक्चर झालं तर इनिशियली मी काय करतो, त्या हाताला प्लास्टर देतो.
4 आठवडे, 5 आठवडे, आणि नंतर ते फ्रॅक्चर भरून आल्यावर मी तो फ्रॅक्चरचं प्लास्टर काढून मग हळूहळू फिजिओथेरपी सुरू करतो. मी जर फ्रॅक्चर असतानाच व्यायाम सुरू केला तर वेदना वाढणार की कमी होणार? वाढणार. तसंच डिस्क, Slip Disc म्हणजे हे डिस्कचं फ्रॅक्चर आहे आणि जेव्हा आपल्याला प्रचंड वेदना असतात तेव्हा 24 पैकी 23 तास कंप्लीट झोपून राहणे, आराम करणे, म्हणजे त्या डिस्कला भरून यायला आपल्याला वाव मिळतो आणि हिलिंग स्टिम्युलेट होतं. आपण जर सारखी उठबस करत राहिलो, कामावर जात राहिलो, गाडी चालवत राहिलो, वाकत राहिलो, व्यायाम करत राहिलो तर मग ते पेन अजून वाढणार आणि आपले त्रास अजून वाढणार आणि तो जेल जो बाहेर येतोय तो अजून वाढणार. तर सर्वप्रथम तुम्ही रेस्ट घ्या आणि रेस्ट कितपर्यंत घ्यावी तर your body will tell you. जसं आपलं पेन कमी कमी होत जात आहे हळूहळू तुम्ही तुमची ऍक्टिव्हिटी वाढवायची. काही लोकांमध्ये 2 दिवस, काही लोकांमध्ये 5 दिवस, काही लोकांमध्ये 2 आठवडे लागू शकतात. दुसरी महत्वाची ट्रीटमेंट आहे व्यायाम. मी जसं म्हटलं की एकदा वेदना कमी झाल्या, सुखकर परिस्थिती आली तर आपण व्यायाम सुरू करायला पाहिजे त्याच्यासाठी. आणि व्यायाम हे आपल्या फिजिओथेरपिस्टच्या सल्ल्याखाली सुरू करा. असं नाहीये की अचानक पेन कमी झालंय तर आता एक योगा क्लास जॉईन करून मी शीर्षासन चालू करतो, सूर्यनमस्कार चालू करतो, हलासन चालू करतो. योगा एक फार चांगलं सायन्स आहे back pain च्या ट्रीटमेंटसाठी, पण आधी आपली जी डिस्क ओली आहे तिला भरून येऊ दे. फिजिओथेरपीच्या सल्ल्यानुसार व्यायाम सुरू करा आणि मग हळूहळू आपण व्यायाम मध्ये योगा ऍड करू शकतो, जिम प्रोग्राम सुरू करू शकतो, या गोष्टी आपण इन्कॉर्पोरेट करू शकतो. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आहार. Vitamin B12, vitamin D3, calcium ह्याच्या डेफिशियन्सीमुळे डिस्कचे फार प्रॉब्लेम्स बघायला मिळतात. त्यामुळे पालेभाज्या, कडधान्य, फळं, dry fruits, high protein diet, green leafy vegetables, fresh fruit juices हे आपण घेणं गरजेचं आहे. पॅक्ड फूड टाळावं. व्यसनांपासून दूर राहावं, जसं तंबाखू आहे, सिगरेट आहे, दारू आहे, मिश्री आहे. तंबाखू, सिगरेट याच्यामुळे आपलं जे निकोटीनमुळे होणारी डॅमेज आहे डिस्कला ती वाढते. त्याच्यामुळे आपण व्यसनांपासून दूर राहावं. आणि स्ट्रेस, <clears throat> पाचवी महत्वाची गोष्ट म्हणजे स्ट्रेस जो आपला भाग आहे तो कमीत कमी लेवलवर ठेवणे, झोप शांत घेणे, त्याच्यामुळे हिलिंगला आपल्याला नक्कीच मदत होते. तर मित्रांनो, प्रत्येक स्लिप डिस्कला ऑपरेशनची गरज पडत नाही. मी माझ्या प्रायव्हेट प्रॅक्टिसमध्ये 99% Slip Disc हे विना ऑपरेशन बरे होतात असं सांगतो. 1% Slip Disc ज्याला ऑपरेशन लागते त्याचे इंडिकेशन सांगतो.
नंबर 1 की तुम्हाला पायात शक्तीच राहिलेली नाहीये, की उभं राहणं, चालणं, फिरणं शक्य होत नाहीये, पायातली ताकद कमी झाली आहे आणि ती ताकद सातत्याने कमी होत चालली आहे. दुसरं लक्षण म्हणजे आपल्या संडासचा लघवीचा ताबा सुटतोय आणि ताबाच राहत नाहीये. तिसरं लक्षण म्हणजे पाय पूर्ण जड झालेत आणि संडास लघवीच्या जागामध्ये बधिरता वाढली आहे प्रचंड. चौथं लक्षण की तुम्ही गोळ्या, औषधं, विश्रांती घेऊन पण जर वेदना कमी होत नसेल आणि वेदना इतक्या वाढल्या असतील की बसणं, चालणं, फिरणं शक्य होत नाहीये आणि सगळ्या उपाययोजना, औषधं, व्यायाम, फिजिओथेरपी करून पण फरक पडत नाहीये आणि त्रास जर वाढला जात असेल तर नक्कीच आपल्याला अशा परिस्थितीमध्ये दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रियेची गरज पडू शकते. शस्त्रक्रिया फार अवघड आहे असं नाही. शस्त्रक्रिया ही दुर्बिणीद्वारे असते. त्याच्यामध्ये एक स्कोप टाकून फक्त जो गादीचा तुकडा बाहेर सरकलाय तिथे तो स्कोप टाकून आपण तो गादीचा तुकडा बाहेर काढतो. ही एक 20 ते 30 मिनिटाची शस्त्रक्रिया असते. 2 तासांनी पेशंट उभा राहून चालतो आणि दुसऱ्या दिवशी पेशंट घरी जातो. तर मित्रांनो, Slip Disc हा मणक्याचा असा एक आजार आहे जो बहुतांश लोकांना भेडसावत आहे. मला खात्री आहे की माझा हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच काही त्याच्यात प्रकाश देईल. आणि मी जसं म्हटलं तसं मी एक स्लिप डिस्कवर व्हिडिओ आधी पण बनवलेला आहे, ज्याच्यामध्ये का हे Slip Disc होतं आणि त्याच्या उपाययोजना कशा घ्याव्यात ह्याच्यावर पण मी एक 8 मिनिटाचा व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद.